जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महिला पण आहेत मागं, करून घ्या.
चा महामेर अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत शिवाजी महाराज की जय.
आज जी ध्वजारोहण रॅली काढली गेलेली आहे, कशा संदर्भात काढली गेली, काय जनजागृती करणार आहे?
जनजागृतीचं कारण म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस असतात. 9 दिवस आम्ही रोज बालाजी मंदिर ते धाराशिव मर्दिनी माता येतो आणि ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी शिवाजी महाराज चौकातून 1000-1200 संख्या आणि बालाजी मंदिरपासून 200-300 संख्येने आम्ही दुर्गा माता आपल्या धाराशिव मर्दिनी माताला येतो चालत. की ह्याच्यापासून जनजागृती अशी होते की बाबा हिंदू जागृती, हिंदू जागृतीमुळं जनजागृती व्हावी लोकांना. आणि दुसरा उद्देश की बाबा ह्याच्यातनं 3 सत्कार सागत होत आहेत की एक तर व्यायाम होतो, देवीचं दर्शन होतं आहे आणि सत्संग होतं आहे. त्यामुळे आम्ही देवीला येतो इथं.
या 9-10 दिवसात येताना.